अकोला शहराबाहेरील रस्ते अगदी सुसाट झाले, मात्र आता हेच रस्ते जीवघेणे ठरत असून दररोज अपघाताचे सत्र सुरूच असून या अपघातात काही जणांना आपला जीव गमवावा लागतो तर काही जणांना कायमचे अपंगत्व येते. असाच एक विचित्र अपघात आज सकाळच्या सुमारास अकोला शहराजवळील बाभुळगाव मार्गावर घडला. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले. 7 जानेवारीला सकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग शिवनी बाभुळगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळच्या पुलावरील अनियंत्रित पोल्ट्री फार्मवरून कोंबड्यांनी भरलेली चारचाकी महिंद्रा पिकअपचा अपघात झाला. या विचित्र अपघातात महिंद्रा पिकअप हे चारचाकी वाहन 2 डिव्हायडरवर चढून मध्येच लटकला, ज्यामध्ये लटकलेल्या वाहनात चालक आणि 2 जण अडकले होते. या चारचाकी वाहनात अडकलेल्यांना बऱ्याच प्रयत्नांनंतर स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी त्यांना मदतीने बाहेर काढून अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले. नंतर क्रेनच्या सहाय्याने ही दुभाजकावर लटकलेली गाडी काढण्यात आली. या अपघातात चालक फैजची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत असून शेख तन्वीर आणि ओवेस खान यांना देखील दुखापत झाली आहे. या अपघातात जखमी झालेले तिघेही वाडेगाव येथील असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच MIDC police घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे.